तर तिथे पाहिलं तर म्हणे आमदारांचा आशीर्वाद. अवैध धंद्यांना भाऊ तुम्ही पण जामनेरचे अनेक आता टर्म आमदार राहिलेले आहेत, परंतु अशा लोकांना संरक्षण, अशा उमेदवाऱ्या, आमचं आव्हान आहे की आमचे उमेदवारांचं यादी आपल्या समोर ठेवा आणि त्यांच्या उमेदवाराची यादी समोर ठेवा. दर्जेदार उमेदवार कोणाचे तेही एकदा बघून तपासून पहा. लोक तुलना करतायत. आम्ही कॉर्नर सभांमधून सांगतो, अनेक ठिकाणी बोलतो, सर्वत्र असं वातावरण चांगलं आहे. ते काही भागात गांधी चौक देशमुखवाडीमध्ये देखील सुपडं साफ झालेला आहे. कृष्णापुरी परिसरात पासून तर सिंधी कॉलनीमध्ये सुपडं साफ झालेला आहे. येऊन जाऊन ते आता काय करतायत, शिवाजीनगरच्या आमच्या 7 नंबरच्या वार्डामध्ये, काही 4 नंबरच्या वार्डामध्ये, 5 2-4 वार्डांमध्ये त्या ठराविक ठिकाणी जाऊन मतांची अशी भीक मागतायत. अरे बाबा, लोकांनी जर तुम्ही विकास केला असता, लोकांना पाणी दिलं असतं, लोकांचे कामं केली असती, तर लोकांनी तुम्हाला इतकी अशी अवस्था, विकास केला तर लोक मतं देतात ना. तर तिथे पाहिलं तर म्हणे आमदारांचा आशीर्वाद. अवैध धंद्यांना भाऊ तुम्ही पण जामनेरचे अनेक आता टर्म आमदार राहिलेले आहेत, परंतु अशा लोकांना संरक्षण, अशा उमेदवाऱ्या, आमचं आव्हान आहे की आमचे उमेदवारांचं यादी आपल्या समोर ठेवा आणि त्यांच्या उमेदवाराची यादी समोर ठेवा. दर्जेदार उमेदवार कोणाचे तेही एकदा बघून तपासून पहा. लोक तुलना करतायत. आम्ही कॉर्नर सभांमधून सांगतो, अनेक ठिकाणी बोलतो, सर्वत्र असं वातावरण चांगलं आहे. ते काही भागात गांधी चौक देशमुखवाडीमध्ये देखील सुपडं साफ झालेला आहे. कृष्णापुरी परिसरात पासून तर सिंधी कॉलनीमध्ये सुपडं साफ झालेला आहे. येऊन जाऊन ते आता काय करतायत, शिवाजीनगरच्या आमच्या 7 नंबरच्या वार्डामध्ये, काही 4 नंबरच्या वार्डामध्ये, 5 2-4 वार्डांमध्ये त्या ठराविक ठिकाणी जाऊन मतांची अशी भीक मागतायत. अरे बाबा, लोकांनी जर तुम्ही विकास केला असता, लोकांना पाणी दिलं असतं, लोकांचे कामं केली असती, तर लोकांनी तुम्हाला इतकी अशी अवस्था, विकास केला तर लोक मतं देतात ना.
पासून धन्यवाद. यानंतर मित्र, आपण भाऊ एवढी जी प्रचंड गर्दी या ठिकाणी आलेली आहे, बॅरिकेडच्या बाहेरचे जे सगळे की पर्सन लोक या ठिकाणी उभे आहेत, ते या चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे विचार ऐकण्याच्या गावाला जाऊन आमदार महोदयांनी जी आग पाखड या ठिकाणी केली, जातीपातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, त्याला उत्तर मंगेशदादाकडे या ठिकाणी अपेक्षित आहेत.